विठ्ठल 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 विठ्ठल.
कृष्ण गोकुळी जन्मला, कृष्ण गोकुळी जन्मला, दुष्टा चळकाप सुटला. होता कृष्णाचा अवतार, आनंद करीती घरोघर. सदा नाम वाचे गाती, प्रेमे आनंदे नाचती. तुका म्हणे हरती दोष, आनंदाने करीती घोष. होता कृष्णाचा अवतार, आनंद करीती घरोघर. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताच्या. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. लोकाभिरामं रणरंगधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये. मनोजवं मरुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. मंगल भवन अमंगलहारी, द्रवौ सुदशरथाजर बिहारी. सिया राममय सब जग जाणी, करहु प्रणाम जोरी जुग पाणी. जयांची केलिया स्मरण, होय सकळ विद्यांचे अधिकरण. तेची वंदू श्रीचरण श्री गुरूंचे, ते नमस्कारोनी आता. देवाधिदेवा जगत्रय जीवा,
देवाधिदेवा जगत्रय देवा,
देवाधिदेवा जगत्रय जीवा,
देवाधिदेवा जगत्रय जीवा.
परियसी केशवा विनंती माझे, परियसी केशवा विनंती माझे.
परियसी केशवा विनंती माझे, परियसी केशवा विनंती माझे.
माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम,
माझी वाणी तुझे
माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम.
माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम.
ऐसे देई प्रेम काही कळा, ऐसे देई प्रेम काही कळा.
ऐसे देई प्रेम काही कळा, ऐसे देई प्रेम काही कळा.
कृष्ण गोकुळी जन्मला, दुष्टाचळ काप सुटला. होता कृष्णाचा अवतार, आनंद करीती घरोघर. आजच्या या प्राप्त प्रसंगी कीर्तनरूपी सेवेकरिता निवडलेला अभंग या पवित्र महाराष्ट्रातील पवित्र देवनदी जलतीर्थ अमृतवाहिनी इंद्रायणी मातेच्या तटावर असलेलं श्री क्षेत्र देहू, या देहू क्षेत्रातील महान संत वैराग्याचे मुकुटमणी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांचा हा चारचरणाचा अभंग सेवेकरता निवडलेला आहे. या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबारायांनी भगवान श्रीकृष्णाचं प्रागट्य गोकुळामध्ये झाल्यानंतर भक्तांची झालेली स्थिती आणि दुर्जनांची झालेली परिस्थिती या दोन्हीचं वर्णन या अभंगातून केलेलं आहे. विठ्ठल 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 विठ्ठल. हो, भक्तांची कशी स्थिती झाली आणि दुर्जनांची कशी परिस्थिती झाली हे दोन्हीचं वर्णन या अभंगामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. आवाज थोडा कमी ठेवला तरी चालेल आणि लांबचं वाढवू नको आता. आता तू तिकडे वाढवलं मला लगेच कळलं इकडे की तू लांबचे भोंगे वाढवले म्हणून. हो, अभंग अतिशय गोड आहे, चिंतनीय आहे, प्रासादिक आहे आणि आजचा काल्याचा प्रसंग असल्या कारणाने आजच्या प्रसंगाला अनुसरून हा अभंग सेवेकरता निवडलेला आहे. या ठिकाणी या बोराडे परिवाराच्या वतीने श्री विठ्ठल रुक्मिणीचा हा वर्धापन दिन सोहळा मोठ्या श्रद्धेने भावनेने साजरा होत आहेत. या घरातील पारमार्थिक जीवन जगणारा एक माणूस, या घरातील मूळ पुरुष आमचे विठ्ठल मामा बोराडे यांच्या शुभ संकल्पाने बांधलेलं हे श्री पांडुरंगाचं मंदिर. आणि पांडुरंगाचं मंदिर बांधून आपल्या सर्वांसाठी ते मंदिर दर्शनासाठी खुलं केलं. एवढंच नाही तर आपल्या सर्वांना प्रतिवर्षी एक परमार्थ श्रवणाची त्यांनी संधी उपलब्ध करून दिली. आणि त्यांचेच बंधू आमचे अनंत बोराडे आणि त्यांचे सर्व कुटुंबीय, या कुटुंबाकडे बघितलं की प्रत्येकाने आदर्श घ्यावा अशा प्रकारचं हे कुटुंब आहे.
मी नेहमी सांगतो एक गोष्ट कीर्तनामध्ये, संतांची सुद्धा आपण जर परंपरा बघितली, मागच्या संतांची परंपरा बघितली, संतांचं जीवन बघितलं तर काही संत आहे असे होऊन गेले का त्यांचं कार्य मोठं आहे, त्यांच्या अंगी संतत्व आहे, पण त्यांची किंमत त्यांच्या पत्नीला सुद्धा कळत नव्हती. काही संत झाले पण त्यांची किंमत त्यांच्या मुलांना नाही कळली. काही संत झाले पण त्यांची किंमत त्यांच्या भावाला नाही कळली. असे कुटुंब आपल्याला पाहायला मिळतील. शांतिब्रह्म एकनाथ महाराज एवढे मोठे संत होऊन गेले, पण त्यांचा मुलगा हरिपंडित जगाला सांगायचा की आमच्या वडिलांना लोक संत का म्हणतात हा मला प्रश्न पडतो. कराडमध्ये सखुबाई नावाची एक संत होऊन गेली, पण नवरा म्हणतो आमच्या पत्नीला काही कळत नाही आणि लोक तिला संत का म्हणतात हा मला प्रश्न पडतो. जगद्गुरु तुकाराम महाराज एवढे मोठे संत, पण कधी बाईसाहेब आमच्या आईसाहेब खवळल्या तर म्हणायच्या उठितो ते कुठितो टाळ. बिभीषण एवढा मोठा भक्त झाला की देवाने म्हणावं की तुझ्यासारखा भक्त मला एवढा आवडतो. असं सज्जन्म उर बस कैसे, लोभी हृदय बसई धन जैसे. लोभ्याला जेवढी धनाची आवड तेवढी बिभीषणा मला तुझी आवड आहे. आणि तरी रावण म्हणतो की आमचा भाऊ कामातून गेला. म्हणजे भावाची किंमत भावाला कुठं कळली? एकाचा मुलगा संत झाला पण बापाला किंमत कळली नाही. प्रल्हादाची किंमत बापाला कुठं कळली? असं खूप अपवादाने कुटुंब पाहायला मिळतं नामदेव महाराजांच्यासारखं. नामदेवाच्या घरी 14 जण स्मरती हरी. तसं हे बोराडे कुटुंब असं आहे की या कुटुंबातील सर्वच्या सर्वच माळकरी आहेत. एक आदर्श घेण्यासारखं कुटुंब आहे. म्हणून मी बाकीचं जास्त काही अवांतर बोलत नाही, पण एक सांगतो, वारकरी संप्रदाय वाढला पाहिजे असं आम्ही जे छाती बडून लोकांना सांगतो, पहिल्यांदा जगाचा विचार करण्यापेक्षा आम्ही आमच्या कुटुंबाचा विचार केला पाहिजे. आणि म्हणून या कुटुंबाचं वैशिष्ट्य असं आहे, अहो सगळीच माणसं माळकरी, घरातल्या बाया माळकरी, घराघरातली मुलं माळकरी, घरातली नातवंड माळकरी. आणि म्हणून माझ्या ज्ञानोबारायांनी या घरावरती अशी कृपा केली की या घरामध्ये असा एक मुलगा जन्माला घातला की त्याने आळंदी क्षेत्रामध्ये साधना करून, इंद्रायणीचं अमृत प्राशन करून, समाधीच्या सानिध्यामध्ये साधना करून आज तो वारकरी संप्रदायाचा प्रचार करण्यासाठी समाजामध्ये आला, आमचे विकास महाराज. आणि म्हणून हे आदर्श घेण्यासारखे एक कुटुंब आहे. आणि प्रतिवर्षी या कुटुंबाकडून होणारा हा वर्धापन दिन सोहळा, आज जी मंडळी आपल्याला कधीतरी पाहायला मिळतात अशी मंडळी या सप्ताहामध्ये आपल्याला अवचित प्राप्त होते. हो, भास्कर राजगुरू आपल्या भागामध्ये काही वर्ष राहिले म्हणून लोकांना माहिती आहे भास्कर महाराज, भास्कर महाराज. पण त्यांचे वडील सुद्धा तुम्हाला सांगतो, माझी कीर्तनं त्यांच्या वडिलांनी सुद्धा वाजवलेली आहेत, त्यांना विचारा तुम्ही. बघा, एक घरंदाज परमार्थ करणारा माणूस आहे, खानदानी परमार्थ करणारा माणूस आहे. हे जालंधर महाराज तौर आज या ठिकाणी आलेले आहेत. हो, तौरांना म्हणजे वारकरी संप्रदायातले एक प्रसिद्ध व्यक्तिमत्व आहे आणि अशी माणसं आपल्याला पाहायला मिळतात या सप्ताहाच्या माध्यमातून. दशरथ महाराज केने असतील किंवा अनेक गुणीजन मंडळी असतील, तर या ठिकाणी ही जी पर्वणी आहे आपल्यासाठी ही आनंदाची पर्वणी आहे. आणि आज या कार्यक्रमाचा काल्याचा कार्यक्रम माझ्याकडे प्रतिवर्षाप्रमाणे यांनी सुपूर्द केलेला आहे. वारकरी संप्रदायाची एक अशी परंपरा आहे, दंडक आहे की कार्यक्रमाची सांगता समारोप काल्याच्या कीर्तनाने करावी. बरं, इथं आता एक प्रश्न असा आहे की काल्याच्याच कीर्तनाने वारकरी संप्रदायाचा कार्यक्रमाचा शेवट का करावा, असा प्रश्न आहे. त्याचं उत्तर असं आहे, संतांनी आम्हाला एकदा सांगितलं की नाही का ही अशी प्रकारची परंपरा तुम्ही जोपासली तिथं डोकं जास्त चालवायचं नाही. हो, यद्यदाचरती श्रेष्ठ तत्तद्देवे तरो जनः यत प्रमाणम सकुरुते लोकस्तदनु वर्तते. जे अधिकार संपन्न माणसं आहेत ते सांगतात ना या मार्गाने चाला, त्या मार्गाने चालायचं, तिथं जास्त डोकं चालवायचं नाही. आणि तुम्हाला परत एकदा सांगतो, आम्ही जर संतांच्या मागे चाललो तर संत आत्मविश्वासाने सांगतात, न पडे गुंथा,
कोठे काही न पडे गुंता,
कोठे काही न पडे गुंता,
कोठे काही न
पडे गुंता.
मार्ग दावून गेले आधी, मार्ग दावून गेले आधी,
तेनेची पंथे. मार्ग दावून गेले आधी, मार्ग दावून गेले आधी.
दयानिधी संत ते, दयानिधी संत ते, संत ते तेनेची पंथे चालू नका.
न पडे गुंथा
कोठे काही
तेनेची पंथे चालू
दयानिधी संत ते, संत ते तेनेची पंथे
मानू जाता गुंता
न पडे कोठे काही.
काही काही काही.
बस आम्ही त्यांच्या मागं चालावं, त्यांनी सांगितलेल्या मार्गाचं आचरण करावं, अनुकरण करावं. न पडे गुंथा कोठे काही. आम्हाला संतांनी सांगितलं ना की शेवट काल्याच्या कीर्तनाने करावा, तर शेवट काल्याच्याच कीर्तनाने करावा. काला ही खऱ्या अर्थाने भक्ती मार्गातली एक अवस्था आहे, एक स्थिती आहे आणि या स्थितीची चर्चा काल्याच्या कीर्तनामध्ये होत असते. परमार्थ कशासाठी करावा, का करावा, याच्या मागची कारण मीमांसा परमार्थ करणाऱ्या माणसाला कळावी. कधी कधी प्रपंच करणारी माणसं विचारतात ना प्रश्न की आम्ही परमार्थ का करावा म्हणून, आमच्याकडे काय कमी आहे, आम्हाला पुष्कळ दिले आमच्या वाडवडिलांनी, आम्ही कशासाठी परमार्थ करावा. इतका प्रचंड युगो पाहायला मिळतो काही लोकांच्या ठिकाणी. परमार्थ का करावा अशी ज्यांना शंका आहे, तुम्हाला प्रपंचामध्ये जे मिळत नाही ती देण्याची ताकद परमार्थामध्ये. प्रपंचामध्ये तुम्ही भरपूर काही कमावलं पण प्रपंच समाधान देऊ शकत नाही, परमार्थ समाधान देऊ शकतो, परमार्थ शांती देऊ शकतो, परमार्थ तुम्हाला निश्चिंतता देऊ शकतो. हो, काय करायचा परमार्थ, कशा करता करायचा परमार्थ? तर परमार्थामध्ये आपल्याला ते मिळतं का ते मिळाल्यानंतर काही मिळवण्याची गरज पडत नाही, ते परमार्थामध्ये मिळतं. यम लब्ध्वा चापरम लाभम मन्यते नाधिकम ततः. हो, प्रपंचामध्ये आम्हाला कितीही मिळालं तरी आमची तृप्ती कुठं होते? असा माणूस तुम्ही दाखवा की तो परिपूर्ण तृप्त आहे म्हणून त्याला काहीच करण्याची गरज नाही, तो आता एका जागेवर बसलेला आहे. मी काल माझ्या एका काल्याच्या कीर्तनात सांगितलं की बऱ्याच लोकांची आता बरेच लोक आमचा परमार्थ बघतात आणि परमार्थ बघून त्यांना आमचा हेवा वाटतो, म्हणजे कौतुक वाटतं त्यांना, आणि ते बोलता बोलता बोलून जातात की आम्हाला सुद्धा असं वाटतं का तुमच्याबरोबर यावं, पण थोडीशी अडचण आहे, अजून 2 वर्ष बाकी आहेत. 2 वर्ष आमचे संपले का आम्ही मग उरलेला काळ आम्ही तुमच्यासोबत घालू. हो, रिटायरमेंटला माझ्या 2 वर्ष राहिलेली आहेत, मग तुमच्या रिटायरमेंटला 2 वर्ष राहिल्यानंतर तुम्ही आमच्याबरोबर राहणार, मग अहो तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. पण ज्यांची रिटायरमेंट झाली ते एक तर म्हशी तरी घेतील, एक तर दुकान तरी घालतील, नाही दोन्ही केलं तर कुठेतरी वॉचमॅन तरी राहतीलच. प्रपंचामध्ये नाही विसावा, नाही विश्रांती, निश्चिंतता नाही. भगवान म्हणतात एकदा ते फल मिळालं बरं का, यत प्राप्य न किंचित वांछती न शोचती न रमते नोत्साही भवती, मग काही करण्याची गरजच पडत नाही, असं फल परमार्थामध्ये आहे. आणि म्हणून निश्चिंततेसाठी परमार्थ करावा, आनंदासाठी परमार्थ करावा. एक वाक्य मी प्रत्येक कीर्तनामध्ये आवर्जून सांगतो आणि आता परत सांगतो तुम्हाला, जे माणसं परमार्थाला लागलेले आहेत त्यांनी परमार्थ इतका चांगला करायचा, इतका मस्तीने करायचा, इतका छान करायचा की ज्यांच्या गळ्यामध्ये माळा नाही त्यांना सुद्धा वाटलं पाहिजे की आम्ही परमार्थ केला पाहिजे म्हणून. म्हणून या ठिकाणी आज काला म्हणजे काय, तर काला शब्दाचा अर्थ आहे जीव ब्रह्म ऐक्य. बरं का, जीव ब्रह्म ऐक्य, जीवाचा जीवपणा संपून जीव ब्रह्मदशेवरती आरूढ होणं याचं नाव खऱ्या अर्थाने काला आहे. किंबहुना सोय जीव आत्मयासील आहे तेथे जे होय तयानाम सुख. आणि म्हणून जीव ब्रह्म ऐक्याची चर्चा काल्याच्या कीर्तनामध्ये होते. इतर कीर्तनाची चर्चा वेगळी, त्याच्यामध्ये ज्ञानाची चर्चा आहे, भक्तीची चर्चा आहे, वैराग्याची चर्चा आहे, प्रेमाची चर्चा आहे. पण काल्याच्या कीर्तनामध्ये ज्ञानाची चर्चा तर आहेच, भक्तीची आहे, वैराग्याची आहे, प्रेमाची आहे, पण त्याचबरोबर श्रीकृष्ण चरित्राची चर्चा काल्याच्या कीर्तनामध्ये करावी. हो, काल्याच्या कीर्तनामध्ये श्रीकृष्ण चरित्राची चर्चा करावी. मग आता श्रीकृष्णाच्या चरित्राची चर्चा करावी बरोबर आहे, पण कुठे केलेल्या चरित्राची चर्चा करावी, भगवंताने कुठे चरित्र केलं त्याची चर्चा काल्याच्या कीर्तनात करावी. तर तुकोबाराय म्हणतात, चरित्र ते उच्चारावे.
चरित्र ते उच्चारावे,
चरित्र ते उच्चारावे, चरित्र ते उच्चारावे,
चरित्र ते उच्चारावे, चरित्र ते उच्चारावे.
चरित्र ते उच्चारावे.